पण शेतकरी बाप, त्याचा घाम, त्याचं रक्त याच्यापेक्षा महत्वाचं काहीच नाही. म्हणून जवळपास दोन अडीचशे किलोमीटरवरनं मी या ठिकाणी आलेलो आहे. वेळ पडली तर रक्त सांडल्याचं काम पडलं चालत, रक्ताचे पाठ व्हायला चालेल, परंतु आता आपल्याला थांबून चालणार नाही. शनिवारी फडणवीसांना शेतकऱ्याची ताकद काय असते ती दाखवून देऊ. राईटअपच्या नावाखाली सोळा लाख कोटी रुपये माफ होतात. किती? सोळा लाख कोटी रुपये राईटअपच्या नावाखाली माफ होत असतील तर माझ्या शेतकरी बापाला चाळीस चाळीस हजार कोटीची karjmafi पाहिजे. आणि ही भीक नाही आहे, हे आमच्या घामाचा दाम आम्ही मागतोय आणि सगळ्यांना आव्हान करतोय. जिच्या कुशीतून स्वराज्याचं देखणं स्वप्न निर्माण झालं ती राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब, आणि ज्यांनी हे स्वप्न सत्यामध्ये उतरवलं असा काळाच्या ओघात निसत्व आणि मुरदाड बनलेल्या मराठ्यांच्या मनातील सुप्तसिंहाला डिवचून त्यांच्यामध्ये स्वराज्य विचाराचं सिंचन करून जातीवंत स्वाभिमान आणि वीरत्व जागं केलं आणि या मातीत मराठी स्वातंत्र्याची ज्योत पेटवली, असे शेतकऱ्यांचे रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर आणि स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराज, ज्या माणसानं त्या इंग्रजी व्यवस्थेला त्या व्हिक्टोरिया राणीच्या दरबारात जाऊन सांगितलं की हे राणी, इथली ध्येय धोरणं ठरवत असताना शेताच्या बांधावर घामाने भिजलेल्या माझ्या शेतकरी बापाकडे बघून ठरव, इथली ध्येय धोरणं ही सुटाबुटाकडे बघून ठरू नको. तेच शेतकऱ्याचा आसूड लेणारे महात्मा फुले साहेब, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, त्याचबरोबर ज्यांनी आम्हाला समता बंधुता दिली, ज्यांनी आम्हाला स्वातंत्र्य दिलं, ज्यांनी आम्हाला सांगितलं की चुकीच्या निर्णयाविरुद्ध जाहीर बंड करण्याची धमक ज्याच्यामध्ये असते त्याच्यामध्ये स्वतःचं स्वतंत्र निर्मा अस्तित्व निर्माण करण्याची धमक देखील असते. एकटं पडण्याची भीती त्यांना वाटते ज्यांना गुलाम म्हणून जगायची सवय असते. शिका, संघटित आणि संघर्ष करा हा जीवनाचा मूलमंत्र ज्यांनी आम्हाला दिला ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि खऱ्या अर्थाने या अमरावतीने ज्या महापुरुषांना जन्म दिला ते आपल्याला सांगून गेले की कच्चा माल मातीच्या भावे, पक्का होतसी चौपटीने घ्यावे, ऐशाने कसे सुखी होतील ग्रामजन, पिकोणी ते उपवासी. आणि ज्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या जागेमध्ये आपण हे हा जो उपोषण सोहळा या ठिकाणी होतो आहे ते राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, त्याचबरोबर ज्यांनी आम्हाला भुकेलेला अन्न द्या, तहानलेला पाणी द्या, हा जो आताच गाडगेबाबांचा या ठिकाणी उल्लेख झाला ते गाडगेबाबा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यांच्या जीवनाचा कृषी हा परीघ कृषकपुत्र हा त्यांचा सर्वस्व होतं, ते स्वतंत्र भारताचे पहिले कृषी मंत्री, ते सुद्धा याच मातीतून जन्माला आले. आणि अभिमानानं सांगावं असं वाटतं की आज सर्वजण या बीजेपीच्या समुद्राला मिळत असताना एक bacchu kadu नावाचा वाघ जो या व्यवस्थेच्या विरोधात उभा राहिलाय आणि या प्रवाहाच्या विरुद्ध या शेतकरी बापाला न्याय देण्यासाठी आपल्या बाजूला या ठिकाणी आहे. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil बोलतोय. सरकारनं सांगितलं फडणवीस साहेबांनी सांगितलं की निर्णय झालाय. काय सांगितलं? कर्जमाफीचा निर्णय झालाय, फक्त सत्ता द्या, अंमलबजावणी करायची. हे मी बोलत नाही, हे ऑन रेकॉर्ड भाषण आहेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचे. आता शब्द फिरवलेला आहे. त्याच्यानंतरचं काय, ते म्हणाले एम एस पी वर वीस टक्के अनुदान देतो. अर्थसंकल्प सादर केला अजित पवार यांनी. त्या अर्थसंकल्पामध्ये ना एम एस पी वर वीस टक्के अनुदानासाठी तरतूद आहे, ना कर्जमाफीसाठी तरतूद आहे, ना बारा हजाराचे पंधरा हजार रुपये करतो त्यासाठी तरतूद आहे. अहो वरून वरून तर यांनी काय केलं, तो शेतकऱ्यांना पीक विमा मिळायचा, तो पीक विमा सुद्धा आता त्यातले ॲड अँड कव्हर जे होतं, जे संरक्षण होतं, ते संरक्षण काढून टाकलेलं आहे. फुकट पीक विमा भेटत होता मोफतचा, तो कॅन्सल केलेला आहे. एकच केंद्राचा टिगर त्याच्यामध्ये ठेवलेला आहे. जसा एखादा व्यक्ती मृत होतो, त्याच्यातला श्वास जातो आणि त्या व्यक्तीला काहीच व्हॅल्यू नसते, अगदी तशा पद्धतीची ही पीक विमा योजना आहे, ती मृत झालेली आहे. फक्त शेतकऱ्यांकडनं आता कलेक्शन होणार आहे, मात्र त्यांना मिळणार काहीच नाही. त्याच्यानंतर हे म्हणाले होते आम्ही खतांवर एस डी एस टी जो आहे सरकारद्वारे जमा केला जाणारा जी एस टी हा आम्ही खतांवर लावणार नाही, त्यासाठी कुठली तरतूद नाही आहे. म्हणजे लबाडी किती असावी आणि याच्यावर जाऊन मुजुरी जर सांगायची झाली तर अजित पवार म्हणाले होते की मी कर्जमाफीचा शब्द दिला नाही, मी तो पाळणार नाही, मला त्याच्याशी काही घेणं नाही. अहो असे कसे तुम्ही नमक हराम होऊ शकता? मला आमच्या इंद्रजित भालेरावांची कविता आठवते, अरे शेतकऱ्यांना नाही केला पेरा तर काय खाणार धतुरा, असं म्हणायची माझी इच्छा नाही, परंतु शेतकऱ्यांना आत्महत्या करून देखील त्याच्या जीवनाला तुमच्या सदिच्छा नाही. तसं असतं तर तुम्ही आमच्या घामाचं मोल केलं असतं ना, आम्ही आमचं काळीज तुमच्यासाठी अजून खोल केलं असतं. पेरा पेरणारा माझा बाप उपाशी निजला नसता आणि या आईत खाऊच्या बांडगुळांच्या घरात तुपाचा शिरा दिसला नसता. अरे खाऊन खाऊन माझ्या बापाचा तुम्ही ठेवलाय फक्त चुरा. आणि म्हणून सांगतो, शेतकऱ्यांना नाही केला पेरा तर काय खाणार धतुरा, शेतकऱ्यांना नाही केला पेरा तर काय खाणार धतुरा. मला अनेक सल्ले येतात की सगळेजण बीजेपी सोबत आहे, तू बीजेपी सोबत राहा, तुझं कल्याण होईल, एवढा मोठे लोक तुला फॉलो करतात. पण शेतकरी बाप, त्याचा घाम, त्याचं रक्त याच्यापेक्षा महत्वाचं काहीच नाही. म्हणून जवळपास दोन अडीचशे किलोमीटरवरनं मी या ठिकाणी आलेलो आहे आणि मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो, माझा सर्व सोशल मीडिया हे फक्त भाऊंना दाखवतो आहे. आणि जोपर्यंत या आंदोलनाची सांगता होत नाही, जोपर्यंत शेतकऱ्यांना karjmafi मिळत नाही, जोपर्यंत विधवा अपंगांना सहा हजार रुपये मानधन मिळत नाही आणि इतर ज्या मागण्या आहेत त्या मागण्या जोपर्यंत सरकार मान्य करत नाही तोपर्यंत मी हा मोझरीचा बच्चू कडूंचा कॅम्प सोडणार नाही अशी तुम्हाला आश्वस्त करतो. यूट्यूबवर तुम्ही सगळेजण बघतात, मी पण शेतकरी आहे, माझा बाप पण शेतकरी आहे. शरद जोशी सांगायचे ते काय म्हणायचे की शेताला पाणी देताना पाटानं किती प्यायचं आणि शेताला किती द्यायचं हे ठरवण्याची वेळ आलेली आहे. आज आम्ही किती लोक आहोत, आज आम्ही किती टॅक्स भरतो आहोत, सरकार म्हणतंय पैसे नाही, पण राईटअपच्या नावाखाली सोळा लाख कोटी रुपये माफ होतात. किती? सोळा लाख कोटी रुपये राईटअपच्या नावाखाली माफ होत असतील तर माझ्या शेतकरी बापाला चाळीस चाळीस हजार कोटीची karjmafi पाहिजे. आणि ही भीक नाही आहे, हे आमच्या घामाचा दाम आम्ही मागतोय आणि सगळ्यांना आव्हान करतोय, अभी नाही तो कभी नाही. मोठ्या संख्येनं अमरावतीतल्या मोझरी इथल्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आश्रमात या. नागपूरवरनं निघाले तर रोडवर आहे, अकोला अमरावतीवरनं निघाले तर रोडवर आहे. मोठ्या संख्येनं या, मी इथंच आहे, भेटूयात. आणि शनिवारला ज्या पद्धतीने राजू शेट्टी साहेबांनी सांगितलं, ज्या पद्धतीने काल मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं, ज्या पद्धतीने या सगळ्या लोकांनी पाठिंबे दिलेत, ती नुसते पाठिंबे कागदावर राहता कामा नये. वेळ पडली तर रक्त सांडल्याचं काम पडलं चालत, रक्ताचे पाठ व्हायला चालेल, परंतु आता आपल्याला थांबून चालणार नाही. शनिवारी फडणवीसांना शेतकऱ्याची ताकद काय असते ती दाखवून देऊ. धन्यवाद.
धन्यवाद ज्ञानेश्वरजी खरात. अतिशय उत्तम परखड मत या ठिकाणी त्यांनी व्यक्त केलं.